नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. एक कप आपण बासमती राईस घेतलेला आहे ह्या ठिकाणी. इंडिया गेट ब्राऊन राईस आहे हा. यावरून तुम्ही नक्कीच ओळखलं असेल की आपण भाताचाच कुठला तरी प्रकार करणार आहोत, पण खूप वेगळा आणि खूप युनिक प्रकार आहे हा. पूर्ण बघितल्यानंतर तुम्हालाही आवडणार आहे. तर एक कप राईस आपण एका बाउलमध्ये घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 2-3 पाण्याने. धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी ओतून अर्धा ते पाऊण तास हा भिजत ठेवायचा आहे. तांदूळ भिजेपर्यंत चला आपण पुढची तयारी करून घेऊया. आपण ह्या ठिकाणी 2-3 टोमॅटो घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत टोमॅटो आणि चिरून घ्यायचे आहेत आणि त्यातलं बी जे आहे ते बी आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण हे बी हेल्थसाठी चांगलं नसतं. यामुळे स्टोन होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो सगळ्या भाज्यांची बिया काढून टाका. शिमला मिरचीची सुद्धा बी काढून टाकायची जर वापरली तर. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत आपण आणि तेल तापलं की आपण जे कट केलेले टोमॅटो आहेत ते टोमॅटो घालून घ्यायचे आहेत यामध्ये. तसेच आपण एक कांदासुद्धा कट करून घेतलेला आहे, तो कांदासुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. टोमॅटो जर 3 घेतले असतील तर कांदा फक्त एकच घ्यायचा आहे यामध्ये. कांद्याचे आपण पातळ काप काढून घेतलेले आहेत, म्हणजे तो पटकन भाजला जाईल अशा पद्धतीने. तसेच लसणीच्या 4-5 पाकळ्या घ्यायच्या आहेत ह्या ठिकाणी. 1 इंच आलं पण घेणार आहोत आपण. तसेच लाल सुकी मिरची घ्यायची आहे. सगळं व्यवस्थित भाजलं जाईल ह्या पद्धतीने आपल्याला घालून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडासा भाजला काय आपण बघून घेणार आहोत. आता यावर झाकण घालायचं आहे आणि झाकण घालून 5 ते 7 मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. याला वाफ येईपर्यंत चला आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा राईस बनवतो आहे, पण चवीला मात्र अतिशय उत्कृष्ट असणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही राईस बनवला तर घरच्यांना नक्कीच आवडणार आहे. आता आपण झाकण काढून बघूयात हे वाफले आहे का. याला उलट करून घ्यायचं आहे आपण या ठिकाणी. परत थोडंसं भाजून घ्यायचं आहे. उलट करून दुसऱ्या साईडने आपल्याला परत ह्याला वाफवून घ्यायचं आहे. परत यावर झाकण घालून याला परत 5 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. टोमॅटो नरम पडेपर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. बघूयात आपण आपले टोमॅटो नरम झालेले आहेत का. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित नरम झालेले आहेत टोमॅटो. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. टोमॅटो सॉफ्ट झाल्यामुळे ते इझिली मिक्सरला पेस्ट होणार आहे ह्याची. ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे आपल्याला. रोजच्याच रेसिपी पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केल्या तर त्या खूप टेस्टी आणि खूप छान होतात. मिक्सरला लावताना आता आपण ह्यामध्ये आलं घालून घेणार आहोत आणि एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे ह्याची आपल्याला. बघू शकता तुम्ही किती छान पेस्ट तयार झालेली आहे आपली. आता आपण एका पॅनमध्ये पाणी घालून घेणार आहोत. हे पॅन आपण गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला.
जवळपास अर्ध भांडं पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तमालपत्र आहे, 4-5 लवंग आहेत, 2-3 मिरी आहेत, तसेच स्टारफूल आहे आणि थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आपण ह्या पाण्यामध्ये. चवीसाठी थोडंसं मीठ पण घालून घ्या. मीठ थोडं कमी घालायचं आहे कारण नंतर पण आपल्याला मीठ ॲड करायचं आहे त्यामध्ये. आता आपण भिजत घातलेला जो राईस होता तो यामध्ये घालून घेणार आहोत आणि आता हा राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 80%च आपल्याला हा राईस शिजवायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाण्याला खूप छान उकळ आलेली आहे आणि आता बघू शकता 80% हा अशा पद्धतीने शिजलेला आहे. आता हा आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. यातलं सगळं पाणी निचरून गेलं पाहिजे अशा पद्धतीने आणि ह्याची वाफ जाईपर्यंत हा 10 ते 15 मिनटं अशाच पद्धतीने ठेवून द्यायचा आहे आपल्याला. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. आपण या ठिकाणी 2 बटाटे घेतलेले आहे, त्याची सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये हे बटाटे घालून घ्यायचे आहेत आपल्याला सोलल्यानंतर. राईस तर बनवतोय आपण, पण नुसता राईस वाढायला कसं तरी वाटतं, ताट रिकामं वाटतं, म्हणून त्यासाठी आपण हा प्रयास केलेला आहे. तर बटाट्याची भजी करणार आहोत आपण ह्या ठिकाणी. तर बटाट्याची भजी करताना काय टिप्स घ्यायची आहे हे आपण लक्षात घेऊया. हे बटाटे दोन्ही पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत म्हणजे काळे पडणार नाही. आता एका बाउलमध्ये आपण एक छोटा कप बेसन घेतलेलं आहे आणि एक छोटा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ साधारण 2 चमचे घेतलेलं आहे. अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत आपण ह्यामध्ये. थोडासा ओवा क्रश करून घालायचा आहे म्हणजे त्याचा स्वाद खूप चांगला येतो त्यामध्ये. तसेच थोडेसे अख्खे जिरे पण ह्यामध्ये क्रश करून घालायचे आहेत. आता मिक्स करून घेऊन थोडं थोडं पाणी घालून याला खूप छान मिक्स करायचं आहे, डायल्यूट करायचं आहे. पण पाणी मात्र थोडं थोडं घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. पाण्याचा अंदाज घेत घेतच पाणी घालायचं आहे आपल्याला आणि एकाच दिशेने खूप छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की बेसनामध्ये एक एअर तयार होते, त्यामुळे आपल्याला वेगळा सोडा किंवा बेकिंग पावडर घालायची गरज नसते. नॅचरल गॅस तयार होतो त्यामध्ये. भजीची तर तयारी झालेली आहे आपली, तर आपण राईसला तडका देऊन घेऊया. आता एका पॅनमध्ये आपण थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे, बटर घालून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि हे बटर वितळेपर्यंत जरा वेट करूयात आपण. आता ह्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये जास्त इन्ग्रेडियंट्स घालायचे नाही आहेत आपल्याला. जिरं जरा फ्राय झालं, तडतडलं की ह्यामध्ये अख्खे मसाले घालून घेणार आहोत.
अख्खे मसाले थोडेसे फ्राय झाले की जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती टोमॅटोची, ती पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे आणि खूप छान वाफवून घ्यायची आहे ती पेस्ट आपल्याला. चांगली 5 ते 7 मिनिटं ही पेस्ट आपल्याला चांगली वाफवून घ्यायची आहे. याला थोडंसं तेल सुटेपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आहे छानपैकी. आता यामध्ये थोडेसे मसाले घालून घेऊया. 2 चमचे तिखट घातलेले आहे आपण. बिर्याणीचा मसाला घालून घेणार आहोत 2 चमचे. तसेच धनेपूड, जिरेपूड घालून घ्यायची आहे, हळद घालून घ्यायची आहे अर्धा चमचा. आणि हे सगळे मसाले खूप छान ॲड करून घ्यायचे या पेस्टमध्ये. आणि एक 5 मिनटं आपल्याला हे तरसून घ्यायचं आहे. खूप छान यामधून तेल रिलीज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता आपण जो राईस चाळणीमध्ये ओतून ठेवला होता तो राईस यामध्ये घालून घेणार आहोत आपण आणि खूप छान मिक्स करून घ्यायचा आहे राईस यामध्ये. आपण राईस चाळणीमध्ये ओतून ठेवल्यामुळे तुम्ही बघू शकता किती छान एकदम मोकळा मोकळा झालेला आहे हा राईस. तर अशा पद्धतीने खूप छान मिक्स करून घ्यायचा आहे तो टोमॅटोच्या पेस्टमध्ये. राईस जर मोकळा झाला तरच हा भात आपला खूप छान होणार आहे. टोमॅटोच्या पेस्टमुळे हा राईस थोडासा स्टिकी होतो, अगदीच फळफळीत असा होत नाही. आता ह्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आपण. शिजवताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता थोडं कमी मीठ घालायचं आहे, चवीनुसारच मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक झाकण घालून याला वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही खूप छान वाफ आलेली आहे याला. परत एकदा झाकण ठेवूयात आपण. थोडासा त्याला हलवून घ्यायचं आहे चमच्यानी, म्हणजे खाली लागणार नाही. परत एकदा झाकण ठेवून एक 5 मिनटं परत एक वाफ काढून घेतलेली आहे आपण ह्याला. आता बघू शकता अजिबात खाली लागलेला नाही आणि खूप छान राईस झालेला आहे आपला या ठिकाणी. आता आपण एका छोट्या कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे आणि जे बटाटे आपण पाण्यात घालून ठेवले होते त्याचे आपण स्लायसेस करून घेतलेले आहेत. आणि आपण जे बॅटर तयार केलं होतं त्या बॅटरमध्ये डीप करून हे स्लायसेस आपल्याला ऑइलमध्ये घालायचे आहेत आणि खूप छान तळून घ्यायचे आहे आपल्याला. अगदी दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. उलट पालट करून फुगेपर्यंत छानपैकी आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. राईस आणि भजी हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा करून बघा हे कॉम्बिनेशन, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडणार आहे. बघू शकता आपली भजी किती छान फुगलेली आहेत. आता ही आपल्याला एका पॅनमध्ये काढून घ्यायची आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझ्या रेसिपी नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. आणि तुम्हीसुद्धा असा राईस बनवून नक्की बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.